मराठा महासंघ पुढचे पाऊल पुस्तकाचे प्रकाशन सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त शनिवारी आज दिनांक 23 मार्च 2024 रोजी सकाळी 11 वाजता धुळे शहरातील मराठा महासंघ संपर्क कार्यालय, फाशीपूल, लेनिन चौक, अंकुर हॉस्पिटल समोर, चितोड रोड, धुळे या ठिकाणी मराठा महासंघ पुढचे पाऊल पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला पुण्यतिथीनिमित्त अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व घोषणा देखील या ठिकाणी देण्यात आल्या. तर यावेळेस मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर दादा बेंद्रे, भानुदास बगदे, संदीप पाटोडे, नानासाहेब कदम, भैया शिंदे, निंबा नाना मराठे, चिंतामण नाना ताकटे, विनोद तात्या जगताप, राजेंद्र काडे, सौ रत्ना माडे, भारती बागल, सुनील ठाणगे, श्याम निरगुडे, उल्हास यादव, शशी मराठे, सुनील वरपे, देवीदास पवार, कीर्ती जैन, अमर फरताडे, नवीनचंद्र भदाने, सतीश गिरमकर, पवन शिंदे, मगन वाणी आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या मराठा महासंघ पुढचे पाऊल पुस्तकाचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस या कार्यक्रमासाठी धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघ धुळे जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटे, युवक धुळे जिल्हा अध्यक्ष विक्रमसिंह काळे, धुळे जिल्हा महिला अध्यक्ष सौ उर्मिलाताई पाटील, धुळे शहर अध्यक्ष कांतीलाल देवरे सर, धुळे जिल्हा उपाध्यक्ष राजन बागल, जिल्हा सचिव विलास मराठे, जिल्हा संघटक प्रवीण जीवरक, युवक सचिव वैभव पाटील, जिल्हा खजिनदार राजेंद्र मराठे, शहर सचिव उमेश पवार, संजय आबा नेतकर, गुलाबराव भामरे, ज्येष्ठ सल्लागार साहेबराव पाटील, विक्रांत जगताप, रुपेश कुवर आदी सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
अमर रहे अण्णा साहेब अमर रहे, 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 अमर रहे की
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ की जय,
महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. 23 जानेवारी कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचा बलिदान दिवस असं म्हणावं लागेल.
अण्णासाहेबांनी 1980 साली मराठा महासंघाची स्थापना केली. त्यावेळेला अण्णासाहेबांसमोर एकच उद्दिष्ट होतं की मराठा समाजाला आरक्षणामध्ये आरक्षणाचे फायदे मिळत नाही आणि जे काही आरक्षणाची पद्धती आहे किंवा जातीपातीवर आधारित ते आरक्षण होतं आणि बाकीच्या कोणालाच काही मिळत नव्हतं. आणि म्हणून मग तसं न करता आर्थिक निकष लावून जे जे आर्थिक निकष याच्यात बसतील त्या सर्वांना, मग ती जात कुठली असो, अशा सर्वांना आरक्षण मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी घेऊन अखिल भारतीय मराठा महासंघाचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं. सगळ्यात पहिला अगोदर 81 साली मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणात घेतलं गेलं, त्यानंतर पुण्याला झालं, अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर याचा प्रचार केला गेला. आणि त्याचं फलित म्हणूनच 89 साली जे मंडल कमिशन स्थापन झालं त्याची प्रेरणास्थान हे मराठ्यांचं आंदोलन होतं. प्रत्येक समाज जागृत झाला की बा आपण आरक्षणापासून वंचित आहे म्हणून प्रत्येकाने ती मागणी करायला सुरुवात केली त्या काळामध्ये. आणि मग सरकारला, VP Singh सरकारला मंडल कमिशन नेमावं लागलं आणि त्या मंडल कमिशनच्या माध्यमातून भारतामध्ये 3743 जाती आणि महाराष्ट्रामध्ये 272 जाती त्या मंडल कमिशनच्या याच्यात किंवा OBCमध्ये आल्या त्या काळामध्ये. आणि ज्यावेळेला या मागणीसाठी धुळ्यामध्ये महाराष्ट्रामधला या आंदोलनातला सगळ्यात पहिला मोर्चा धुळ्यामध्ये त्या साली 80 साली झाला आणि सगळ्यात मोठा मोर्चा 10,000चा मोर्चा, त्याच्यामध्ये जे आज आपल्याला OBCमधून आपल्याला विरोध करतायत, माळी असतील किंवा जे कोणी इतर समाज असतील, ते सगळे आपल्याबरोबर त्या काळामध्ये होते आणि म्हणूनच त्या मंडल कमिशन स्थापना झाली आणि म्हणून ते OBC निर्माण झाले. पण आज ते आपल्या विरुद्ध बोलतायत, आपल्याला ते आरक्षण मिळू नये म्हणून प्रयत्न करतायत, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यांनी समजून घेतलं पाहिजे की मंडल कमिशन नेमलं गेलं नसतं तर OBC हा वर्गच निर्माण झाला नसता. आणि हे याचं सर्व श्रेय जातं अण्णासाहेब पाटलांना. आणि 22 मार्चला मुंबईमध्ये सगळ्यात मोठा मोर्चा होता, बाबासाहेब देशमुख त्या काळात मुख्यमंत्री होते आणि त्यांनी बाबासाहेबांना सांगितलं होतं, जर तुम्ही आम्हाला मराठा आरक्षण दिलं नाही तर उद्याचा दिवस मी पाहणार नाही. आणि त्याची दखल घेतली गेली नाही म्हणून अण्णासाहेबांनी 23 मार्चला सकाळी स्वतःच्या पिस्तुलातून गोळी घेऊन झाडून आत्महत्या केली. आणि हे त्यांचं मरण मराठा समाजाने सदैव लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेला आरक्षणाचा काही प्रश्न असेल त्या त्यावेळेला त्या आरक्षणाच्या चळवळीच्या मागे प्रत्येकानं उभं राहणे आपलं प्रत्येक मराठीचं कर्तव्य आहे, एवढं या प्रसंगी मी बोलतो. आणि उद्या 24 तारखेला जरांगे पाटलांनी तिथं मिटिंग बोलवली, तिथं जास्तीत जास्त संख्येने आपल्याला गेलं पाहिजे, याची सुद्धा नोंद आज संध्याकाळी बैठकीमध्ये आपल्याला घ्यायची आहे. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हा धुळे अध्यक्ष जगन भाऊ ताकटे आणि त्यांची सर्व टीम यांच्या वतीने पुढचं पाऊल हे जे पुस्तक आज या ठिकाणी त्याची प्रकाशन करण्यात आलेलं आहे. अतिशय योग्य आहे पुढचं पाऊल, जी मराठा समाजाला अत्यंत गरज आहे. याच्यामध्ये मराठा समाजाच्या मुलांसाठी, तरुणांसाठी उद्योग, व्यवसाय आणि असलेल्या शासनाच्या स्कीम, सारथी असेल, आर्थिक अण्णासाहेब आर्थिक विकास मागासवर्गीय महामंडळ असेल, याच्या माध्यमातून आपल्या मुलांना उद्योग व्यवसायासाठी प्रेरित करण्यासाठी ज्या काही योजना आहेत त्याची नोंद या पुस्तकात घेण्यात आलेली आहे. खरोखरच आजपर्यंत मराठ्यांच्या इतिहासात जे काही पुस्तक तयार झाले त्याच्यापैकी मी या पुस्तकाला सर्वात मोठा मान देईल, कारण आजची ही मराठा समाजाची सगळ्यात मोठी गरज आहे की मराठा समाजाला उद्योग व्यवसायामध्ये प्रोत्साहित करण्यासाठी हे पुस्तक निर्माण झालेलं आहे. मी कोंढरे साहेबांचा विशेष आभार मानेल आणि धुळे जिल्हा मराठा महासंघाचं जे कार्य चालू आहे त्या कार्याला मी या ठिकाणी पुन्हा एक वेळा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज 23 मार्च 2024 रोजी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजेंद्रजी कोंढरे साहेब यांनी पुढचं पाऊल या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे. तर या पुस्तकात सर्व मराठा समाजाच्या तरुणांना ज्या ज्या काही शासनाच्या योजना आहेत, परत जे काही व्यावसायिक योजना आहेत त्याची संपूर्ण माहिती याच्यात दिलेली आहे. आज या कार्यक्रमाला समाजातील ज्येष्ठ नेते आदरणीय दादासाहेब सुधाकरजी बेंद्रे, आदरणीय राजेंद्रजी काळे, परत संदीप भैया पाटोळे, भानुदासजी बगदे साहेब, विनोद तात्या जगताप, इतर सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीत आज हा कार्यक्रम पुस्तकाचा प्रकाशनाचा पार पाडलेला आहे. धन्यवाद.